महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. महाशिवरात्रीला या प्रकारे शंकराची विधिवत पूजा करा व व्रत करणाऱ्यांनी हे 10 नियम अवश्य पाळावे, नाहीतर व्रताचे संपूर्ण फळ मिळणार नाही. पूजेच्या नियमाचे पालन केल्यास महाशिवरात्रीचे पूर्ण फळ लवकर मिळते आणि भगवान शिवाची कृपा कायम आपल्यावर राहते असे मानले जाते. चला तर बघूयात काय नियम आहेत ते. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम आहेत, ज्याचे पालन करणे आवश्यक आहे. या नियमाचे पालन केल्यास महाशिवरात्रीचे पूर्ण फळ लवकर मिळते. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपवासाचे नियम बघूयात. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपवासाचे नियमापैकी पहिला नियम, महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना करणाऱ्यासाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधी तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान इत्यादी सेवन करू नये. नियम दुसरा, महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धतुरा, फुले, अक्षत, पांढरी चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, मोळी, शमीचे पाने, मंदाराची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी. माता पार्वतीसाठी सौंदर्य सामान ठेवावे, म्हणजेच माता पार्वतीला शृंगार अर्पण करावा. महाशिवरात्रीला भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करण्यासाठी फलाहार तसेच कवट अर्पण करावे. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नका, फळे खा. या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकता. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी संपूर्ण दिवसात झोपणे टाळावे. उपवासात झोपण्यास सक्त मनाई आहे. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा करत असाल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत या. शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध आहे. त्यानंतरचा आहे नियम, महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याची फुले इत्यादींचा वापर करू नये. हे शिवपूजेत निषिद्ध मानले जाते. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमाने पाळावे. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागरण करावे, याने व्रताचे अधिक पुण्यफळ मिळते. शिवपुराणामध्ये महाशिवरात्रीच्या रात्रीचे जागरणाचे महत्त्व सांगितले आहे. महाशिवरात्रीच्या व्रताचे पारण निशीथ काळाचा शुभ मुहूर्त पाहूनच करावे. शिवतत्व आकृष्ट करणारा बेल, पांढरी फुले व रुद्राक्षाच्या माळा, शाळुंका शिवपिंडीवर वाहाव्यात. धोत्रा व आंबा याची पत्रेही या पूजेत वाहतात. तांदुळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी शिवाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी 108 दिव्यांचे दान करावे. खूप महत्त्वाचे आहे. नियमांचे कटाक्षाने पालन करण्याची पूर्वापार पद्धत चालत आलेली आहे. त्यापैकी अजून काही नियम आहेत.
महाशिवरात्रीच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये, सकाळी लवकर उठावे, तसेच आंघोळ केल्याशिवाय काहीच खाऊ नये. जर तुम्ही महाशिवरात्रीला उपवास धरला असेल तर लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून शिवशंकराची पूजा करावी. उपवास केला असेल तर दूध, चहा, कॉफी, फळे यांचे सेवन करावे. या दिवशी या प्रकारे अन्न सेवन करू नये, जसे की डाळ, भात, गहूपासून तयार झालेले पदार्थ. दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असतो, म्हणून दुसऱ्या दिवशी महाशिवरात्री उपवासाची सांगता करताना पदार्थ बनवून उपवास सोडावा. महाशिवरात्रीच्या दिवशी काळे कपडे घालू नयेत, पांढरे वस्त्र घालावेत. तसेच शिवलिंगाला दुसऱ्यांनी अर्पण केलेला पदार्थ आपण खाऊ नयेत. महाशिवरात्रीला रात्रीचे शंकराचे भजन करून आरती करावी आणि उपवास धरला असेल तर तो दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करूनच सोडावा. शिवलिंगावर कधीही तुळशीची पाने किंवा पॅकेटमधील दूध अर्पण करू नये. शिवलिंगावर नेहमी थंड दूधच अर्पण करावे. शिवलिंगाला कधीही कुंकवाचा टिळा लावू नये. तुटलेले बेलपत्र कधीही अर्पण करू नये. महाशिवरात्रीचे हे व्रत कुमारिका पण करू शकतात. शिवशंकराचे हे व्रत केल्यास कुमारिकांच्या विवाहातील अडचणी दूर होऊन शिवशंकराप्रमाणेच मनासारखा वर प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी करावयाचे काही उपाय पाहूयात. सुख प्राप्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी गाईला हिरवा चारा खायला द्यावा. त्यानंतरचा उपाय आहे लहान मुलासाठी. महाशिवरात्रीच्या दिवशी पिठाचा वापर करून 11 शिवलिंगे बनवून त्यावर 11 वेळा जल अभिषेक करावा. हे उपाय तुमच्या मुलाशी संबंधित सर्व समस्याचे निराकरण करतो. आर्थिक समस्येसाठी तिसरा उपाय, दररोज भगवान शिवाची पूजा करा आणि शिवलिंगाला जल अर्पण करा. यामुळे तुमच्या घरातील आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होईल. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.